Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्व द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण एका द्राक्ष बागेमध्ये आलेलो आहोत आणि एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर जो आलेला अनुभव आहे तो अनुभव जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. अं, शेतकरी बंधू नमस्कार.
नमस्कार, माझं नाव प्रतीक राजेंद्र पाटील, राहणार कुंडलापूर, तालुका कवठेमहांकाळ,
ओके, आपलं गाव? कुंडलापूर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
सांगली.
आपण सांगली जिल्ह्यामधील कुंडलापूर या गावी आलेलो आहे. तर अं, तुम्ही सुरुवातीला एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानातलं नेमकं अं, काय वापरलं आणि तुम्हाला काय अनुभव आला?
स- मागल्या वर्षी योगेश साहेबांच्या मार्फत साईज बिल्डर्स वापरेल सगळ्यात पहिल्यांदा.
पहिल्यांदा पहिल्यांदा हा.
म्हणजे त्यांना पहिला रिझल्ट बघा म्हणून त्यांनी मला दोन लिटर कवठेमहांकाळमधनं घेऊन दिलं.
ओके
तिथनं मी ते मला सुपरला एक आठ दिवसात फरक दाखवलेला.
ओके. कितव्या दिवशी सोडला होता आपण?
ते पण मी नव्वद पंच्याण्णवला सोडलेलं, पंच्याण्णव शहाण्णवला मऊ पडल्यानंतर स्टेजनुसार सोडलं होतं.
बरं बरं. काय बनव बदल जाणवला होता त्यावेळेस त्याला?
त्यात आपल्याला गारा भरण्यासाठी
हा,
त्यात साईज म्हणा भरपूर फरक दाखवला होता.
Okay okay okay. आणि या वर्षी मग आता आपण काय काय वापरलात?
ह्या वर्षी तुमचं आपलं बेसोडोसमध्ये चाळीस किलोची एक बॅग, परत ग्रीन हां ती एक आणि पंचवीस किलोची एक बॅग आणलेली आपली ते बा फ्रूट, हां असे दोन वापरले होते.
हम्म, मिस्टर ग्रीन नावाचं organic मॅन्युअर आहे, सेंद्रिय खत आहे, त्याचा वापर. पंचवीस किलोची फ्रुटरची बॅग, लाल कलरची बॅग. हा, Okay okay okay. आणि त्याच्यानंतर मग कशाचा वापर केला आपण?
पर त्यानंतर आत्ता मऊ पडल्यानंतर एकशे सातव्या दिव सातव्या दिवशी साईज बिल्डर सोडले एकशे सातला.
हा, साईज बिल्डर सोडली एकशे सातला.
हम्म.
ओके, बर. मग आता ते सोडल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला?
आता यात फुगण्याची साईज म्हणा, फु फुगवण, गारा भरण्यासाठी, शुगरसाठी भरपूर फरक पडलेला आहे.
बरोबर, भरपूर फरक जाणवला.
होय
ओके. आता तुम्ही आपण अं, कालही तुम्ही दोन दिवसापूर्वी ब्रिक्स तपासला होता, आजही आपण ब्रिक्स तपासला, आपण लाईव्ह त्याचा व्हिडिओ केला.
होय होय.
आता सरासरी बागेमध्ये अं, ब्रिक्सचा रेंज काय आहे?
आत्ता हा एकोणीस वीस वीस हां
एकोणीस वीस एकवीस पर्यंत जे ब्रिक्स आहे.
हा एक बावीस.
आणि जे सगळ्यात शेवटला घड जो आपण म्हणतो की अजून हे आहे, त्याचं आपण आताच बघितलं, किती तुम्हाला आलं त्याच्यामध्ये?
चेक केलं ते पंधरा पंधरा सोळा.
पंधरा सोळा. तर या अं, ही अशी परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांचा अनुभव घेतोय. आता थंडीचा कालावधी सुद्धा जास्त आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आलेला साईज बिल्डरचा तुमचा अनुभव आता खूप आहे द्राक्ष शेतीमध्ये, खूप प्रदीर्घ आहे, बऱ्याच वर्षापासून या व्यवसायात आहात, शेतीत आहात.
भरपूर थंडी आहे. थंडीला आहे आहे.
तुमचा अनुभव काय वाटला साईज बिल्डर सोडल्यानंतर?
साहेब बिल सोडल्यापासून साहेब एक नंबरचा माल झालेला आहे.
बर.
एक नंबरचा माल झाला आहे. आतापर्यंत आम्ही बघतोय बागत असा माल काही झालेला नाही.
हा,
पण हे ह्या वर्षी चांगलाच तयार केलाय, एक नंबरचा माल तयार झाला.
म्हणजे एकंदरीत हे
ते अनुभव म्हणजे हे खते जे आहेत जीवाणू ते चांगले एक नंबरचे, एक नंबर.
एक नंबरचे. शेतकरी मित्रांनो, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना माझं सांगणं असेल, आपण कुठल्याही विभागात असाल, कुठल्याही भागात असाल, आपल्याला एका टप्प्यामध्ये या टेक्नॉलॉजीचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला जमिनीतलं पोटॅश मिळवून देण्यासाठी फायदा होतो आणि मग त्याचा अल्टिमेट इम्पॅक्ट साईज होतो. त्यामुळे ज्यांच्या पाणी उतरलेल्या बागा आहेत त्या प्रत्येक बागेला आपल्याला एकरी पाच लिटर याप्रमाणे या स्टेजला आपल्याला साईज बिल्डरचा वापर करायचा आहे. त्याचा फायदा आपल्याला वजन वाढीसाठी, साखरेचं प्रमाण वाढण्यासाठी, ब्रिक्स वाढलं तर शंभर टक्के द्राक्षाचं साखरेचं प्रमाण वाढतं आणि साखरेचं प्रमाण वाढलं की वजन वाढतं.
म्हणजे वजन वाढ, म्हणजे वजन
हे इतकं चांगल्या पद्धतीचं तंत्रज्ञान आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ पाहणार आहे. मी जाणीवपूर्वक आज या बागेमध्ये आलोय, त्याचं कारण आहे इथून पुढचा कालावधी आहे तो आपल्याला पैसे मिळवण्याचा कालावधी आहे आणि दर हा ब्रिक्सवर ठरत असतो. ब्रिक्स वाढली की वजन वाढत असतं आणि आपल्या शेतकऱ्याला काय पाहिजे, वजन वाढवायचं, बरोबर ना?
वजन वाढ, बरोबर, वजन वजन.
आज आपल्याला पैसे कशात मिळणार आहेत, त्याचं वजन वाढल्यावर मिळणार. त्यामुळे प्रत्येक द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी जाणीवपूर्वक आपण ज्या भागात असाल याच्या खाली नंबर असतील त्यांना संपर्क करा आणि शंभर दिवसाच्या आसपास ज्यावेळेस आपण पाणी उतरले असं म्हणतो त्यानंतर शंभर टक्के आपण एकरी पाच लिटर याप्रमाणे या साईज बिल्डरचा वापर करा. तुमच्या खिशामध्ये चार पैसे जास्तीचे येतील हे मी तुम्हाला या ठिकाणी जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने सांगतो आणि गॅरंटीने सांगतो. हा विश्वास या ठिकाणी मी तुम्हाला देतो आणि थांबतो, मी रजा घेतो. धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.